तर मित्रांनो, लास्ट एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलं की Statue of Unity पर्यंत पोहोचायचं कसं आहे आणि तिथे पोहोचल्यावरती बाहेर Statue of Unity कसा दिसणार आहे ते. आता ह्या एपिसोड थ्री मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटीचे इनसाइट्स काय असणार आहेत. मित्रांनो, आपल्याकडे आपली एक बॅकपॅक आहे. ती बॅकपॅक आपल्याला स्टोअर करायसाठी लॉकर रूम्स सुद्धा अवेलेबल आहे तिकडे. तर तुम्ही सुद्धा लॉकर रूम्सचा फायदा घेऊ शकता तुमचे आयटम स्टोअर करण्यासाठी. सेफ राहतात तिथे, कारण बरेचसे आयटम्स आहेत जे आतमध्ये अलाउड नाही आहेत. मित्रांनो, ही लिस्ट आहे जे आयटम्स अलाउड आहेत आणि जे आयटम्स अलाउड नाही आहेत त्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे तुम्हाला बस उतरवते आणि हा तुमचा बस स्टॉप आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा. आम्ही सुद्धा आमचं सामान इकडे लॉकरला ठेवत आहोत, कारण आतमध्ये मगाशी दाखवल्याप्रमाणे हे आयटम्स अलाउड आहेत आणि ते आयटम्स अलाउड नाही आहेत असे. फायनली आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे पोहोचलेलो आहोत. चला तर मग भाई, स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या बाहेर तुम्हाला बरेचसे आयटम्स भेटतील, खाय प्यायचे आयटम्स वगैरे आहेत, गॉगल्स वगैरे आहेत जे तुम्हाला फोटो एसेन्शियल्स किंवा व्हिडिओग्राफीसाठी जे तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. अतिशय सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटीचं. तर मित्रांनो, हा गॉगल मधला लुक कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा मला. भाई आदिनाथ, कसा वाटतोय हा गॉगल मधला लुक?
अरे एक नंबर वाटतं बाबा, खूप मस्त.
खतरनाक वाटतोय ना एकदम.
हे आहे मित्रांनो आपलं एंट्री तिकीट. एंट्री तिकीट आहे दीडशे रुपये आणि आपण फायनली एंट्री केलेली आहे. तर इकडे अशा प्रकारच्या छोट्या बॅग्स तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण खायचं एकही आयटम तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. आणि प्यायचं पाण्याचं म्हणाल तर प्यायचं पाणी तुम्हाला आतमध्ये भेटणार आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीचा हा व्ह्यू इकडून काही औरच दिसत आहे. Then आपण इकडे पुढे पुढे जेव्हा चालत जाऊ तेव्हा सिक्युरिटी चेकिंग होईल, ज्याच्यामध्ये तुम्ही जी बॅग तुमच्यासोबत घेऊन वगैरे जाणार आहात त्याची चेकिंग होईल. आणि एवढी काळजी घ्या की खायला काही घेऊन जाऊ नका आतमध्ये मित्रांनो. Then आता आपण सिक्युरिटी काउंटरकडे चाललेलो आहे. सिक्युरिटी काउंटरमध्ये आपली पूर्ण चेकिंग होते. आपण आपल्यासोबत जी छोटीशी साईड बॅग घेऊन जातो त्याची सुद्धा संपूर्ण चेकिंग होणार आहे. आणि त्याच्यानंतरला चेकिंग झाल्याच्या नंतरला आपण फायनली आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये आल्यावरती इकडे भिंतीवरती Statue of Unity आणि साईडला अशी झाडं वगैरे लावलेली आहेत. पाणी वगैरे सुद्धा खूप सुंदर दिसत आहे मित्रांनो. आणि इकडे चालण्यासाठी आपल्याला एक असं पायवाट बनवलेली आहे जी थेट आपल्याला Statue of Unity पर्यंत घेऊन जात आहे. इकडे आपण बघू शकतो की सिद्धेश आपल्याला कुठे दिसत नाहीये. सिद्धेश नेमका कुठे गेलाय ते चला बघूया मग आपण. तर आपण शोधतोय की मगाशी तर आपल्या बरोबरच होता सिद्धेश, पण नेमका आत्ता कुठे गेला.
तर फायनली सिद्धेश आपल्याला भेटलेला आहे. मागे सिक्युरिटी चेक दरम्यान तो त्याची बॅग दाखवत होता, त्याच्यामुळे त्याला थोडासा विलंब झाला होता. पण फायनली आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि आपण मार्गस्थ होऊयात स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. तोपर्यंत इथे एक फोटो स्पॉट आहे. तर मित्रांनो, अशी काहीशी पायवाट असणार आहे ज्याच्या थ्रू आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे पुढे मार्गस्थ होणार आहोत. इथे थोडीफार एक भारत श्रेष्ठ भारतची माहिती दिलेली आहे. वॉल ऑफ युनिटी म्हणून एक जागा आहे. हा सुद्धा एक छान फोटो स्पॉट आहे. तुम्ही तिकडे जाल तेव्हा ती माहिती बघू शकताय. आणि इकडे तुम्हाला एक गोष्ट विशिष्ट सांगायची म्हणजे की इकडे तुम्हाला कचरा अजिबात दिसणार नाही, कारण खायचे आयटम्स वगैरे काय आतमध्ये अलाउडच नाहीत ना, त्याच्यामुळे. आणि ही जी गोल्फ कार आहे ती तुम्ही पूर्ण दिवसासाठी सुद्धा बुक करू शकता, जी तुम्हाला स्पॉट्स वगैरे दाखवेल इकडचे. बरेचसे जण सिनियर सिटीजन्स वगैरे बुक करतात. आणि सध्या तुम्ही बघत असाल तर थोडंफार इकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, काहीतरी रिपेअरिंगचं वगैरे होतं. आणि लेफ्ट साईडला एक गार्डन आहे. आणि आपण आता सरळ सरळ चाललेलो आहोत मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे मार्गस्थ होताना. तर मग इकडे हां इकडे बरेचसे असे हिरवळ सुंदर आहे आणि बाजूला नर्मदा नदीसुद्धा आहे. तुम्हाला इकडून हलावंसंच वाटणार नाही मित्रांनो, तासन तास तुम्हाला येथे स्पेंड करावेसे वाटणार आहेत, कारण इकडे हवासुद्धा खूप छान चाललेली आहे मित्रांनो, असं आहे.
तर मित्रांनो, हा आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा झूम्ड व्ह्यू. तर तुम्हाला वाटत असेल की स्टॅच्यू ऑफ युनिटी लांबून बघताना खूप असं लहान वाटतं, पण जवळ गेल्यावरती कळेल काय आहे ते. लेफ्टला माझं होतं ते म्हणजे एक व्ह्यूइंग गॅलरी टाईप होतं, जिकडे तुम्हाला बसायला भेटणार आहे आणि तिकडून तुम्ही संध्याकाळी जो लाईट शो होतो तो बघू शकता. पण आम्ही तर बाहेरच बसणार आहोत, कारण संध्याकाळी सहा वाजता बंद होता आणि आमची ट्रेनसुद्धा आहे पुढे जाऊन. आणि असा काहीसा निसर्गरम्य परिसर असणार आहे इकडचा जो आपल्याला आहे. आणि पुढे आपल्याला स्टॅच्यू बेस आहे, एक्झिबिशन गॅलरी आहे, व्ह्यूइंग गॅलरीसुद्धा आहे. तर चला आपण ती सुद्धा एक्सप्लोअर करूयात.
तर इकडे कोणती पोझिशन्सवरती फोटो काढायचे आणि कसे रील्स काढायचे ते बघणं चालू आहे आपलं. आणि त्याचबरोबर आपण हे सुद्धा ठरवतोय की नेक्स्ट स्पॉटला कुठे जायचं आहे आणि इंस्टाग्रामला स्टोरी काय पोस्ट करायची आहे मित्रांनो. आपण आता थोड्याच वेळात स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे पोहोचणार आहे आणि एंट्रन्सला काही असा एक छोटासा फाउंटेन टाईप आपल्याला बघायला भेटत आहे. आणि इकडे स्टॅच्यू ऑफ युनिटी वगैरे लिहिलेलं आहे. वॉशरूम्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहे तिकडे. आणि हा स्टॅच्यू ऑफ युनिटी तुम्ही बघू शकताय.
तर तुम्हाला बघून थोडासा लहान वाटेल की किती याची हाईट असेल, पण हा जगातला सगळ्यात उंच स्टॅच्यू मानला जातो मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांचा Statue of Unity. तर असा काहीसा एंट्रन्स व्ह्यू तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण आता त्या स्टॅच्यूच्या जवळ वरती सुद्धा जाणार आहोत. तुम्हाला मी याची हाईट सुद्धा दाखवणार आहे की नेमकी किती हाईट आहे, कसं तुम्ही बघू शकताय. तर हा आहे मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटीचा एंट्रन्सचा व्ह्यू. चला मित्रांनो, पुढे एक्सप्लोअर करूया स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर मित्रांनो, असा काहीसा असणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा व्ह्यू. लेफ्ट अँड राईट साईडला आपल्याला एस्केलेटर टाईप सरळ जाणाऱ्या मशीनसुद्धा मिळणार आहेत, ज्याच्यावरून आपल्याला जर का चालायचा कंटाळा आला असेल मधून तर त्याच्यावरून आपण ऑटोमॅटिकली चालत जाऊ शकतो. आणि मी तुम्हाला त्या स्टॅच्यू ऑफ युनिटीचा झूम करून लांबून व्ह्यू दाखवणार आहे. काय ते आर्किटेक्चर आहे मित्रांनो, कारण ह्याच्यावरची स्टॅच्यूवरची जी बारीक बारीक डिटेलिंग आहे ना, ती सुद्धा अगदी स्पष्टपणे आपल्याला पाहायला भेटत आहे. मध्यंतरी आपल्याकडे एक वाक्प्रचार खूप फेमस झाला होता, काय ती झाडं, काय ती हवा, काय तो निसर्ग, अगदीच उत्तम. तर इथे सुद्धा ते लागू होतं मित्रांनो. काय ती मूर्ती, काय तो मूर्तीजवळचा परिसर आणि काय इथली शांतता, अगदीच उत्तम आहे मित्रांनो. असा काहीसा मूर्तीचा व्ह्यू आहे. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे मूर्तीचा व्ह्यू कसा असणार आहे ते. चला तर मग जाऊया मूर्तीच्या जवळ. तर आपण येथे मूर्तीचा एक छोटासा सिनेमॅटिक व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी इथं आयर्न मॅन ऑफ इंडिया म्हणजेच लोह पुरुष भारताचे यांची मूर्ती दिसत आहे. चला तर मग आपण मूर्तीकडे आता मार्गस्थ होऊयात. आणि इथे जवळजवळ एंट्री गेटपासून ते मूर्तीपर्यंत जाण्यासाठी खूप असं डिस्टन्स असणार आहे मित्रांनो. लिटरली सांगतोय, तुमचा कार्डिओ खूप चांगला होणार आहे इकडे आल्यावरती. आणि मी तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे इकडे एक ऑटोमॅटेड एस्केलेटर आहे. जर का तुम्हाला चालण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही याच्यावरती सिम्पली उभं राहून जाऊ शकता. हे तुम्हाला सरळ सरळ घेऊन जाणार आहे. आम्ही तर तसं चालतच जात होतो, पण म्हणलं की काय आहे नेमकं हे ट्राय करून बघूयात. लेफ्ट आणि राईटला नर्मदा नदीचा असा छान असा व्ह्यू भेटणार आहे. तर आम्ही परत मध्ये आलेलो आहोत, ट्रायल करून झालेला आहे आमचा. तर असा काहीसा स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या अलीकडचा परिसर आहे. आता मी थेट तुम्हाला टाइमपास न करता स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जवळून व्ह्यू दाखवणार आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं की इथे नर्मदा नदीचा खूप छान व्ह्यू दिसतो मित्रांनो, आणि बेंचेससुद्धा इथे इन्स्टॉल केलेले आहेत. लांब लांबपर्यंत बघाल तर निसर्गाचं सौंदर्य आणि नर्मदेची शांतता तुम्हाला येथे अनुभवायला मिळणार आहे. तासन तास तुम्ही बसून येथे नर्मदा काठी शांतता अनुभवू शकता मित्रांनो. खूप अतिशय चांगला असा व्ह्यू भेटणार आहे आणि रात्री साडेसात ते सव्वा आठपर्यंत नर्मदा आरतीसुद्धा होते येथे, तर त्याचा देखील आनंद घ्या मित्रांनो. आता हा आहे मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जरा जवळचा व्ह्यू. तुम्ही बघू शकता, लांबून छोटी वाटली असेल कदाचित मूर्ती तुम्हाला, पण ही मूर्ती वाटते तितकी छोटी नाही आहे, खूप अशी मोठी मूर्ती आहे मित्रांनो. आणि डिटेलिंग्स तुम्ही पाहू शकता या मूर्तीवरती केलेले, अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, आता आपण मूर्तीच्या फार जवळ आलेलो आहोत, जिथून आपण वर चढून मूर्तीच्या पायापर्यंत जाणार आहोत. तर इकडे तुम्ही पाहू शकता की आपले चालण्याचे कष्ट वाचवण्यासाठी एस्केलेटर्स इन्स्टॉल केलेले आहेत मित्रांनो, ज्याच्या थ्रू आपण वरती जाणार आहोत. असे बरेचसे एस्केलेटर्स आहेत ज्याच्या थ्रू आपण आता वरती जाऊ शकतो, कारण आपल्याला वाटतं की आपण एक एस्केलेटर चढलो की पुढे लगेच मूर्तीचे पाय आपल्याला दिसतील, तर नाही, असे तीन चार एस्केलेटर्स आपल्याला चढावे लागणार आहेत मित्रांनो. आणि अक्षरशः मला माझी मान एकदम वर करून बघावी लागत आहे, तेव्हा जाऊन कुठे स्टॅच्यू ऑफ युनिटीचा फेस आपल्याला इकडे दिसत आहे. तर मित्रांनो, बरेचसे एस्केलेटर्स चढून आपण फायनली वरती आलेलो आहोत. लेफ्टला नर्मदा नदी आणि समोर असा काहीसा आपल्याला भव्य असा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा व्ह्यू बघायला भेटणार आहे. अक्षरशः मान एकदम अशी उंच उंच करून बघायला लागत आहे, तेव्हा जाऊन कुठे तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीचा संपूर्ण असा व्ह्यू बघू शकणार आहात. तर मित्रांनो, आता आपण सगळे मिळून फायनल एस्केलेटर चढणार आहोत, जिथून वरती गेल्यावरती आपल्याला मूर्तीचे पाय फायनली दिसणार आहेत. And this is the last viewing stop. तुम्ही अक्षरशः बघू शकताय मित्रांनो, मला किती वर मान करून मूर्ती पाहावी लागत आहे. फायनली आपण वरती आलेलो आहोत आणि मूर्तीचे पाय आपल्याला दिसत आहेत. अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे मित्रांनो. आणि ही मूर्ती बनवताना ह्या मूर्तीमध्ये अनेक धातूंचा वापर केलेला आहे. नर्मदा नदीचा छान असा व्ह्यू आपल्याला इकडे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. मनाला शांतता देणारा हा एक अभूतपूर्व निसर्गाची किमयाच आहे जणू. इकडे बरीचशी अशी झाडं लावलेली आहेत आणि चहूबाजूने आपण नर्मदा नदीचा व्ह्यू पाहू शकतोय. तर आम्ही सगळे म्हणलं की चला एक सेल्फी घेण्याचा प्रयत्न करूयात स्टॅच्यू ऑफ युनिटीसोबत, पण तसा काही आम्हाला ती सेल्फी घेता आलेली नाही आहे. तर आम्ही इकडे खूप एन्जॉय करतोय मित्रांनो स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इकडे. तर व्हॉईस म्यूट असल्याकारणाने इकडे आमची काय मस्ती चालू होती तो ऑथेंटिक आवाज आम्ही तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण हा जो मायक्रोफोन तुम्ही माझ्या इकडे बघणार बघताय शर्टला, तर तो मायक्रोफोन अचानक ऑफ झाला होता, त्याच्यामुळे आवाज काही रेकॉर्ड झाला नाही, पण व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे. तर मग मी तुम्हाला इकडे दाखवतोय. तर मित्रांनो, नेक्स्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथला म्युझियम दाखवणार आहे, जिथे आपल्याला खूप सारी माहिती बघायला भेटणार आहे मित्रांनो. So stay tuned for episode three.